महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता 12वीचा ऑनलाईन निकाल 21 मे रोजी दुपारी 1 वाजता जाहीर करण्यात आला आहे. यामध्ये जळगाव जामोद शहरातील केला आणि छोरीया सहकार विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून उत्कृष्ट निकालाची परंपरा कायम ठेवली आहे. सदर कनिष्ठ महाविद्यालयात कला, वाणिज्य व विज्ञान या तीनही शाखा असून यामध्ये वाणिज्य शाखेचा निकाल 100% लागला आहे. त्यासोबत विज्ञान शाखा 94.11 तर कला शाखा 56.66 याप्रमाणे शाखानिहाय निकालाची टक्केवारी आहे. यामध्ये वाणिज्य इंग्रजी माध्यम शाखेतून आनंद गुणवंत कतोरे 87.67%, ओम प्रल्हाद दाते 85.33% तर कुमारी सलोनी प्रफुल्ल बोंबटकर 84.33% हे विद्यार्थी कनिष्ठ महाविद्यालयातून अनुक्रमे प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. त्यासोबत विज्ञान शाखेतून सिद्धेश संतोष गव्हाळे तर प्रथम, तर आदित्य संतोष कोथळकर द्वितीय आणि कुमारी अंकिता गोकुल काचकुरे ही विद्यार्थिनी तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाली आहे. तसेच वाणिज्य मराठी माध्यमातून कुमारी श्रुती विजय जाधव या विद्यार्थिनीने 84.17% गुण घेऊन ती प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली असून कुमारी वैष्णवी राजेंद्र उगडकर द्वितीय आणि रमेश जयराम जमरा हा विद्यार्थी तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालाय. कला शाखेतून रोहित नाशीराम डावर प्रथम, करण बारक्या वास्कले द्वितीय तर किरण दादाराव अंदुरकर ही विद्यार्थिनी कनिष्ठ महाविद्यालयातून तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. फेब्रुवारी 2024च्या परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला तसेच मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला तसेच प्राचार्य विनायक उमाडे, प्रकाश भुते आणि विनोद ईश्वरे यांच्यासह सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत.